नमस्कार, आपण पाहत आहात smart Maharashtra news. Smart fast news मध्ये पाहूयात तब्बल 24 घडामोडी. जबरी सोनसाखळी हिसकावणाऱ्या अट्टल चोरट्यास अटक, शहर गुन्हे शाखेची कामगिरी. सोलापुरातील नवी पेठेत चोरांचा हैदोस, चोरट्यांकडून दुकान फोडून रोकड गायब. आयपीएल सट्ट्याचे नागपूर कनेक्शन, पोलिसांनी तिघांना केली अटक. पुण्यात लादेन टोळीला अटक, मोठा शस्त्रसाठा जप्त. सोलापूर शहरात सर्वत्र दीपावली खरेदीची मोठी धूम. सोलापूर शहरात नवीन 23 रुग्णांची भर, एकूण रुग्णसंख्या झाली 9897. सोलापूर जिल्हा ग्रामीण भागात नवीन 145 रुग्णांची भर, एकूण रुग्णसंख्या झाली 32,966. 32 लाखांची फसवणूक, मकाईचे अध्यक्ष दिग्विजय बागल विरुद्ध गुन्हा. मोहोळ येथे 14 वर्षीय अल्पवयीन मूकबधीर मुलीवर लैंगिक अत्याचार, शेतमजूर नराधमास अटक. मोहोळचे आमदार यशवंत माने यांना जात पडताळणी समितीचा दिलासा. सोलापूरसह परिसरात थंडीचा कडाका वाढला. डिसेंबरपर्यंत भारताला ॲस्ट्राझेनेकाचे 10 करोड डोस मिळू शकतात. किरीट सोमय्यांच्या डोक्यावर परिणाम, शॉक देऊन उपचार करण्याची गरज, गुलाबराव पाटील. ओवैसी हे भाजपाचे दलाल, उर्दू कवी मुनव्वर राणा. उद्धव ठाकरेंनी शपथविधीनंतर 345 कोटी बिल्डरला गिफ्ट दिले, किरीट सोमय्या. राज्यात आजपासून औषध कोंडी, औषध वितरकांची बिलं थकवल्यानं तुटवडा होण्याची शक्यता. अर्जुन रामपाल एनसीबी चौकशीसाठी रवाना, अटकेची टांगती तलवार. दिशा सलियान प्रकरणाचा तपास बंद, आमदार नितेश राणेंचे राज्य सरकारला गंभीर सवाल. थातुरमातुर बोलू नका, सोमय्यांच्या प्रश्नांची उत्तरं द्या, राम कदम यांचं राऊतांना आव्हान. जिओचा ऑक्टोबरमध्ये डाउनलोड स्पीड झाला कमी. मांसाहारी हॉटेलमध्ये राजमुद्रा असलेला झेंडा मनसे कार्यकर्त्यांनी मालकाला चोपलं, मुंबईतील प्रकार. पबजी मोबाईल इंडिया या नावानं होणार पुनरागमन. सिव्हिल हॉस्पिटलच्या शिपायानं गळफास घेऊन केली आत्महत्या. राज्यातील अनाथ मुलांना प्रमाणपत्र देण्यासाठी 30 नोव्हेंबरपर्यंत विशेष पंधरवडा. आजच स्मार्ट महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.